नमस्कार हा आता कोलवाळे आलीच्या आयल्यान हो जो रस्ता असा तो महापसा वचपात जो रस्त उदकान भरलेलो असा त्या गटार नसल्या कारण हे उदक भरपूर प्रमाणात साचलेले असा तळे जे असा एक प्रकारचे आणि टू वालों हंगर पडल्या मा घो बायला पडली जो कंट्रोल उदकाक लागून सायडीक जी गाडी फोर व्हिलर आली ती फोर व्हिलर फास्ट असल्या कारण ती भिवून ती पडली मोबाईल हा चालू करता म्हणजे पावसान म्हाका ओपन करूंक मेळूंक ना कडल्यान छत्री घेतली आणि आता व्हिडिओ करता पळया टू वाले भिवून सायडीच्या काढटा त्या फाटल्यान जे फोर वाले फोर वाले येतात ते स्पीडली येतात ते कंट जे ज्या प्रमाणे ती स्पीड असा ते कम, कमी कमी करीनात हे पळया हे पै्या पळ शकतात टू व्हीलरवाल्यांक जागो ना आणि सायडीच्या काढू हे घे जाता फाटल्यान आणि स्पीड कमी जाता लागून उदक इतके भरलेले असा पळया ही परिस्थिती असा कोलवळची एम वी आर जो रस्तो जो कॉन्ट्रॅक्ट घेतला त्यांच्यानी किती केले ते स्पष्ट दिसता जो रस्तो केल्ला रस्तो केला तोय धड ना आणि गटार जे जाय जा गटारही ना गटार नसल्या कारणान पेडण्याच्या येताना बऱ्याच ठिकाणी ते उदक साचल्या कारणान गाडयो ज्यो असतात कंट्रोल हो आणि बऱ्याच ठिकाणी असे ॲक्सिडंट जाल्ले अस hmm huh? but